Ramban उपचारमध्ये prakash kachare. आज तुम्हाला नवीन वनस्पती चंदन बघा, बऱ्याचशा जणांना माहीत असेल, काहींना माहीत नसेल तर बघून घ्या. चंदनाची पानं अशी असतात बघा, चंदनाला फुलं सुद्धा अशी येतात, फुलं आलेले आहेत आणि त्याला फळं सुद्धा आलेत बघा. असे आता मी दाखवते बघा, फळं आलेत. तसेच ही बघाल काळी झाली ती फळं पिकलेली आहेत पूर्ण, अशी फळं आहेत. तर आयुर्वेदात चंदनाला खूप असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर मी आज तुम्हाला चंदनाबद्दल सविस्तर माहिती देतोय. मग आपल्याला बरेचसे आजार होतात, आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो, अनेक तपासण्या, अनेक मेडिसिन्स, त्याचे अनेक साईड इफेक्ट सुद्धा असतात. तर तुम्हाला मी आज चंदनाचे आयुर्वेदिक म्हणजे अनन्यसाधारण फायदे आहेत बघा. तुम्हाला कोणताही साईड इफेक्ट नाही आणि आरोग्याला खूपच फायदेकारक. तर बरेचसे जणांना बघा चेहऱ्यावर काळपट डाग येतात किंवा चेहरा निस्तेज दिसतो, तर तुम्ही काय करा, चंदनाचं लाकूड घ्या, घासून चांगलं जर तुम्ही त्याचा लेप लावला आणि एक दोन तासांनी धुवून टाका, किंवा असंही करू शकता, रात्री झोपताना जर चंदनाचा लेप लावून तुम्ही झोपले आणि सकाळी जर धुवून टाकला तर याने तुमची चं त्वचा उजळ होईल आणि चेहरा प्रसन्न दिसेल. एवढं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसंच बघा, बऱ्याचशा जणांना अंगाची लाई होते किंवा अंगाला पूर्ण अशी आग होते, तर तुम्ही काय करा, चंदनाच्या लाकूड घासून जर त्याचा लेप लावला तर तुम्हाला शीतलता जाणवेल, थंडपणा जाणवेल आणि तुमच्या शरीरातली उष्णता सुद्धा कमी होईल. एवढं असं महत्व, अनन्यसाधारण महत्त्व आहे चंदनाला.
त्वचेकरिता चंदन तेल एक हे वरदानच आहे, कारण चंदनाचं तेल जर त्वचेवर लावलं तर सुरकुत्या पडणे, त्वचा कोरडी पडणे, अजून महत्त्वाचं म्हणजे पित्तदोषाच्या असंतुलनामुळे त्वचेवर बघा जे मुरूम येतात, काळे डाग येतात किंवा त्वचेवर लालसरपणा येतो, ज त्वचेची जळजळ होते, त्यावेळी तुम्ही जर चंदनाचं तेल जर त्वचेवर लावलं तर याने काय होते, त्वचेच्या ज्या पेशी असतात त्या पुनर्संचयित होण्यास मदत होते, म्हणजे तयार होण्यास मदत होते.
ओके, अजून एक लास्ट आता काय घेऊ
त्यामुळे त्वचेचा रंग वाढवते व त्वचेचं तेज आणि चमक सुद्धा ते एवढं महत्त्वाचं आहे. आणि तसेच अत्यंत महत्त्वाचं म्हणजे बघा, एक आत्ता हल्ली आपण प्रत्येकाला एक आपल्या प्रत्येकाचं सौंदर्य जपण्याचं एक आव्हानच असतं आणि हे वाढते प्रदूषण वगैरे, त्यामुळे त्वचेसाठी अत्यंत फायदेकारक मी तुम्हाला उपाय सांगतो. बघा काय करायचं, त्वचेचं आपलं जर चमक सुधारायची असेल तर काय करायचं, चंदन पावडर सर्व प्रकारच्या चौथे त्वचेसाठी चांगली काम करते. तर एक चमचा चंदन पावडर घ्या व त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ घ्यायचं आणि साधारण अर्धा एक ते एक चमचा हळद घ्यायची आणि याच्यात गुलाब पाणी घालून चांगलं मिसळून पेस्ट बनवा आणि हे त्वचेवर लावायचं आणि पंधरा ते वीस मिनटानंतर असं धुवून टाका. असं जर तुम्ही नियमित केलं ना तर तुमचा त्वचेचा रंग, पोत, चमक सुधारण्यास मदत होईल. एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय आहे. तर तुम्ही असं केल्यास तुमचं त्वचेचे सौंदर्य नक्कीच सुधारेल. हा चंदन दाखवला आहे, हा सफेद चंदन आहे आणि सुगंधी असतो आणि दुसरा तो लाल असतो, त्याला सुगंध नसतो. तर तुम्ही सु-, सफेद चंदन वापरा.
मी आज तुम्हाला चंदन या वनस्पती दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जेणेकरून इतरांना नवनवीन वनस्पतीची व विविध आजाराबद्दलची माहिती जर हवी असल्यास इतरांनाही शेअर करा, जेणेकरून सर्वांना माहीत होईल. धन्यवाद.